नमस्कार, सगळे कसे आहात? कुशल असतान अशी मी आशा व्यक्त करतो आणि सर्वांचं माझ्या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर आज आपण सिद्धटेक या ठिकाणी चाललेलो आहोत आणि सिद्धटेक श्रीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सर्व सहपरिवार चाललेलो आहोत. सर्वांनी सर्वांनी आमच्याबरोबर चला. सिद्धटेक या ठिकाणी आपण जात आहोत आणि बराच आम्ही अंतर कापल्यानंतर आम्ही एका ठिकाणी एक शांत झाडाखाली थांबलेलो आहोत आणि मनसोक्त केळी खाल्ली आणि केळी खाल्ल्यानंतर आमचा पोट भरलं आणि म्हणलं चला व्हिडिओ काढावं आणि तुम्हाला पण केळी दाखवत आहे मी. पहा, दाखव रे एक मिनिट केळी. बघा, एक डझन पूर्ण केळी आणले होते, तर आम्ही सहा केळी आतापर्यंत खाल्लेले आहेत आणि सहा केळं केळी अजून सिद्धटेकमध्ये गेल्यानंतर खाणार आहोत. तर चला, तर आपण पुढच्या प्रवासाला सुरू करूया. बघा, तुम्ही बघू शकताय किती हिरवीगार या ठिकाणी परिसर आहे आणि ह्याच्या ऊसाच्या पलीकडे भीमा नदी वाहत आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी आता आम्ही पेट्रोल टाकलेलं आहे आमच्या गाडीमध्ये आणि असाच हा रस्ता जातो सिद्धटेक साईडला. तर तुम्ही बघू शकता आम्ही खूपच अंतर कापून आलेलो आहोत आणि थक थकल्यामुळं एका झाडाखाली थांबून हा व्हिडिओ आम्ही शूट करत आहोत. तर बघू शकता तुम्ही. तर चला, आपल्याला ह्या रोडने सरळ पुढे जायचं आहे, तर चला आपण पुढे जाऊया. बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत आहे पुढचा परिसर सगळा आपण बघू शकतोय. खूपच निसर्गाने भरलेला हा परिसर आहे. सिद्धटेक रोड आहे हा आणि जवळजवळ आम्ही ऐंशी किलोमीटर मार्ग आलेलो आहे. तर सिद्धटेक या ठिकाणी चाललेलो आहे दर्शन घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती खता सुंदर आणि अप्रतिम असा निसर्ग आहे. बघा तुम्ही झाडं वगैरे काय तुम्हाला दिसते बघा. खूपच छान आणि सुरेख असा निसर्ग तुम्ही बघू शकता मित्रांनो. पहा, आणि आपण चाललेलो आहे सिद्धटेकच्या मार्गाने सरळ. सर्वांनी माझ्याबरोबर या दर्शन करण्यासाठी. बघा किती सुंदर अप्रतिम असा परिसर आहे आणि आम्ही चाललेलो आहे सिद्धटेक या ठिकाणी श्रीचं दर्शन घेण्यासाठी, सिद्धिविनायकचं दर्शन घेण्यासाठी. तर खूपच छान वाटतंय परिसर बघून. तुम्ही बघू शकताय किती सुंदर असा निसर्ग आहे आणि शेती आहे कडेने ऊस, पूर्णपणे ऊसाची लागवड या ठिकाणी करण्यात येत आहे, तर तुम्ही बघू शकताय. आणि बघा किती सुंदर असे नारळाचे झाड आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि एक एक झाड आपल्याला आपण त्यांना ओव्हरटेक करत आहोत, पुढे चाललेलो आहोत एक एक झाडाला पाहू शकता तुम्ही. खूपच छान आणि मस्त असा परिसर या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकताय.
आणि आपल्या समोर पण गाड्या येत आहेत, खूप गाड्या आहेत. तुम्ही बघू शकता शेती आणि याच्या पलीकडे नदी आहे, पलीकडे पाहू शकता तुम्ही. खूपच छान निसर्ग असा नटलेला आहे. अरे बाबा, कॅमेरा तर मरतो पण. चला आता आपण फक्त तीन किलोमीटर राहिलेला आहे सिद्धटेक आणि तीन किलोमीटर आपण गेल्यानंतर आपल्याला सिद्धटेक दिसणार आहे. तर खूपच छान आणि मस्त वाटते परिसर बघा, पूर्ण जंगल आहे या ठिकाणी आणि नदीचा परिसर आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आपल्या समोर एक पालखी पण चाललेली आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तुम्हाला पालखी दिसते बघा, पालखी पहा तुम्ही, पालखी खूपच छान वारकरी चाललेले पाहू शकता बघा. पालखीला क्रॉस करून आपण पुढे आलेलो आहोत. आणि ट्रॅव्हल बस पण या ठिकाणी येतात सिद्धटेकसाठी. बघा काय लोक थकून जेवण करतायत रस्त्यामध्ये. तर बघू शकता खूपच सुंदर असा परिसर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. आणि वारकरी संप्रदाय चाललेला आहे रोडच्या कडेने, तुम्ही बघू शकता. आणि आम्हाला गतिरोधक लागला मध्ये, गतिर गती गतिरोधक लागलेला आहे बघा. आता आपण तुम्हाला बोर्ड दिसन आणि पुन्हा एकदा गतिरोधक आलेला आहे, आपण जरा सावकाश जाऊया. गतिरोधक दिसत नाही आपल्याला. आणि पहा या ठिकाणी बोर्ड आलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. आणि या ठिकाणी भोजनालयाची व्यवस्था असते, बघू शकता. सिद्धटेक मध्ये आपण एंट्री मारत आहोत, अजून तर नाही मारली. आणि गतिरोधक बघू शकता तुम्ही रस्त्यावरचे. मगाचा गतिरोधक खूपच खतरनाक होता. आणि पहा समोर तुम्हाला सिद्धटेकचं मंदिर दिसत आहे. नदी क्रॉस करायची, ही पहा भीमा नदी, खूपच मोठी भीमा नदी आहे, तुम्ही बघू शकताय. इकडं पण दाखवतो तुम्हाला भीमा नदी पहा. आणि मासेमारी करणारे आहेत बरेच जण, तर तुम्ही बघू शकताय. पहा खूपच सुंदर परिसर आहे.
बघा किती सुंदर आणि छान परिसर आहे. आणि सिद्धटेककडे आपण एंट्री मारत आहे. तर पहा तुम्ही पाणी बघू शकता, भीमा नदी आहे. चला आपण एकंदरीत सिद्धटेक या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता मंदिराची कमान बघू शकता तुम्ही. आणि आम्ही सिद्धटेक मध्ये पोहोचलेलो आहोत दर्शन करण्यासाठी. तर आमच्या बरोबर बरेच जण आहेत. तर आमची बाची पहा दिसत आहे. तर पहा, जय भीम सर्वांनी हे करा. सिद्धटेक मध्ये आलेलो आहोत आम्ही. आमची सर्व फॅमिली आलेली आहे दर्शनासाठी. तर सर्वांचं सर्वांनी दर्शन घ्यायला जायचं आहे. तर चला आपण पुढे जाऊन दर्शन घेऊया. चला आपण आलेलो आहोत सिद्धटेक मध्ये पूर्ण फॅमिली घेऊन बघा. आणि सिद्धटेक तुम्हाला दिसत आहे. चला आता आपण आज चाललेलो आहोत. गर्दी खूप आहे, तुम्ही बघू शकताय. फुल गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही आज सुद्धा. बघा सर्वांनी तुम्हाला नमस्कार केलेला आहे, सर्वांनी नमस्कार करा. आणि श्रींच्या दर्शनासाठी आपण निघालो आहोत. पाहू शेवा बघा, श्रींच्या दरबारामध्ये खूपच वस्तू विकण्यासाठी आहेत. भाविकांसाठी खूपच छान सुविधा इथं केलेली आहे, तुम्ही बघू शकता. बघा आज आम्ही नारळ घेत आहे, तुम्हाला दिसू शकतोय. पहा श्रींच्यासाठी घेतलेलं आहे हे, तुम्ही बघू शकता. आणि घेणारी कोणी घेतले बघा, खूपच छान आणि मस्त घेतलेलं आहे. मला वाटतंय हार आहे, श्रीफळ आहे आणि
हार आहे, नारळ आहे, अगरबत्ती आहे आणि ही दुर्वा आहे.
दुर्वा आहे, तुम्ही बघू शकता. इथं प्रसाद आहे, प्रसाद तुम्ही घ्यायचा आहे. आणि आमचा भविष्यट पहा, भविष्यट पहा आमचा. आणि तुम्ही हे बघू शकता पुढचं चित्र कसं छान आहे, मस्त आहे, गर्दी आहे आज फुल. तर चला आपण पुढे जाऊया. बघा आम्ही चाललेलो आहोत देवासाठी, हे घेऊन चाललेलो आहोत. पहा
मोदक प्रसाद बघा.
प्रसाद पण घेतलेला आहे. चला आता आम्ही चाललेलो आहोत पुढं. बघा आपण श्रींच्या एकदम पायथ्याशी आलेलो आहोत. बघू शकतो आपण श्रीच्या इथं आलेलो आहोत.
चमकले वाटते ना.
बघा आपण दर्शन करून येऊ आता परत माघारी. आतमध्ये मोबाईल बंदी आहे म्हणून मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही. तर तुम्हाला इथून दाखवतो आहे श्री, बघू शकता. चला दर्शन करून येतो आम्ही. बघा किती गर्दी झालेली आहे आज. तर दिंडी पण आलेले आहेत आज चतुर सिद्धटेकमध्ये आणि खूप तुम्ही गर्दी बघू शकता. पहा बघा सर्व दर्शन झालेलं आहे आमचं पण. आम्ही दर्शन करून बाहेर आलेलो आहोत आणि बघा किती गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. वारकरी संप्रदाय चाललेले आहेत वारकरीला पंढरपूरला आणि जाता जाता सिद्धटेकमध्ये येऊन दर्शन करून जात आहेत. तर बघा आम्ही पण दर्शन करून आलेलो आहोत आणि पूर्ण बघा तुम्हाला दिसत आहे. चला आपण पुढे जाऊया आता. चला आता आम्ही खरेदी करत आहोत.
लय भारी. दिदे पाट बघितला का?
बघा हे छोटे छोटे पाट आहेत तर बघू शकता आणि खूपच छान मूर्ती आहेत गणपतीच्या, बघू शकता तुम्ही.
काय?
खूपच डिझाईन खूप छान, एक नंबर डिझाईन आहे तर बघू शकता मित्रांनो. बघा खूपच छान आणि स्वामी समर्थ पण आहेत. खूपच छान, एक नंबर एक नंबर एक नंबर. खूपच सुरेख अशा छोट्या छोट्या मूर्ती आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि सर्व गणपती साहित्य आहे या ठिकाणी बघू शकता. बघा तुम्ही. आणि आम्ही खरेदी करून आता निघालो आहोत. पूर्णपणे खरेदी झालेली आहे आमची, तुम्ही बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि सिद्धटेक गणपती बाप्पा ज्यांचं आज आपण दर्शन केलेलं आहे, तुम्हाला दर्शन कसं वाटलं? तुम्हाला दर्शन पूर्णपणे आम्ही दाखवू शकलो नाही, कारण आत गाभाऱ्यामध्ये मंदिरामध्ये मोबाईल बंदी आहे, तर तुम्हाला आम्ही दाखवू शकलो नाही. त्याच्याबद्दल आम्हाला खेद वाटतोय. पण त्यामध्ये पुढच्या वेळेस जर बंदी उठल्यानंतर मोबाईलवरची तर तुम्हाला नक्कीच आम्ही सिद्धटेकचा गणपती आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.